तर नमस्कार मित्रांनो, आज घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी स्पेशल भीमाशंकर मंदिराबद्दल. भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मंदिर आहे, हे तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो. तेथील काही तुम्हाला नाही का की जुन्या ज्या पुरातन गोष्टी आहेत, म्हणजे एक हजार वर्षापूर्वीच्या अशा काही गोष्टींच्या नाही का मी तुम्हाला तुमच्यासाठी नाही का मी ती घेऊन आलेलो आहे. एक व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करणार आहे मित्रांनो. भीमाशंकर हे मंदिराच्या तुम्हाला मी टोटली माहिती सांगणार आहे. तेथील घंटा जी आहे मोठी त्याबद्दल मी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे मित्रांनो. भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. भीमा नदीच्या उगमस्थान असलेल्या हे क्षेत्र समुद्र समा समुद्रसपाटीपासून साडेतीन हजार फूट उंचीवर घनदाट जंगलामध्ये वेढलेले आहे. भीमाशंकर मंदिर बाराशे वर्षापूर्वीचे असून हे हेमाडपंथी बांधणीचे आहे. मंदिराच्या छतावर आणि खांबावर अतिशय सुंदर नक्षीकाम केलेले दिसून येते. मंदिर परिसरात शनी म शनी मंदिरही आहे. या क्षेत्रात पुरात पुरातनाचाही उल्लेख आढळतो. म्हणजे मित्रांनो विषय असा आहे की हे जे मंदिर आहे हे हे खूप जुनं आहे. याचं म्हणजे नाही का तुम्हाला नाही का म्हणजे पुराण जे आहे ना आपलं पुराण, ह्या पुराणात सुद्धा याचा उल्लेख आढळतो. आपलं हिंदू धर्माचं पुराण जे आहे त्यात आपलं या मंदिराचं भीमाशंकरच्या तुम्हाला उल्लेख त्याच्यामध्ये सुद्धा आहे. भीमाशंकर मंदिराची रचना मित्रांनो अशी आहे की भीमा भीमाशंकर मंदिर वास्तुकलेच्या नगारा शैलीत जुन्या आणि नवीन रचनेमध्ये मिश्रण आहे. हे प्राचीन विश्वकर्मा शिल्पकारांची शिल्पकारांनी प्राप्त केलेल्या कौशल्याचे उत्कृष्ट प्रदर्शन दर्शवते. हे एक अगदी साधेपणाचे परंतु सुंदर मंदिर आहे आणि ते तेराव्या शतकाचे आहे. तर इ तर आठ अठराव्या शतकात नाना फडणवीस यांनी सभामंडप बांधला होता. असे म्हटले जाते की महान मराठा शासक म्हणजे मित्रांनो आपले आपले सर्वच महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपली उपासना मंदिराच्या सोयीसाठी या मंदिराला पैसे दिले आहेत. या भागातील इतर शिवमंदिरांप्रमाणेच गर्भगृहातही खालच्या पातळीवर आहे. आपल्या इथले बरेच बांधकाम नवीन दिसत असले तरी भीमाशंकर या मंदिराचा उल्लेख तेराव्या शतकात शतकाच्या साहित्यात दिसून येतो. असे संत संत ज्ञानेश्वर, त्र्यंबकेश्वर आणि भीमाशंकर यांची भेट घेतल्यानंतर सांगितले जाते. हे आहे असं मित्रांनो. या मंदिराची अजून एक गोष्ट म्हणजे आजही मंदिराच्या समोर, तर मित्रांनो मी तुम्हाला प्रॉपर माहिती सांगत आहे या मंदिराबद्दलची.
तर मित्रांनो, या मंदिराच्या अजून एक गोष्ट म्हणजे आजही मंदिराच्या समोर एक मोठी घंटा दिसते. या घंटेवर येशू येशू बरोबर मदर मेरी मेरीचा मूर्ती आहे, म्हणजे येशूची मूर्ती. घंटा जी आहे त्या घंटाच्या साईडला वरती येशूची मूर्ती आणि मदर मेरीची मूर्ती आहे. चिमाजी आप्पा यांनी मोठी ही म्हणजे चिमाजी आप्पा जे आहेत ना त्यांनी ती घंटा तिथं दिलेली होती. सोळा मे सतराशे एकोणचाळीस रोजी वसई किल्ल्यावरून चिमाजी आप्पांनी पोर्तुगीजांविरोधात युद्ध जिंकल्यानंतर अशा पाच मोठ्या घंटा गोळा केल्या होत्या आणि मग नंतर त्या घं घंटी त्यांनी भीमाशंकर, वाईजवळ कृष्णा नदीच्या काठावर शिवमंदिरासमोर बाशंकर मंदिर, ओंकारेश्वर मंदिर आणि रामलिंग मंदिर येथे अर्पण केल्या होत्या. मित्रांनो, ही आहे घंटीची मागली कथा, पूर्ण कथा. भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचा विषय असा आहे मित्रांनो की प्राचीन कथेनुसार कुंभकर्णाच्या मुले मुलाचे नाव भीम होते. कुंभकर्णाला कर्कटी नावाची एक स्त्री एक स्त्री पर्वतावर भेटली होती. तिला पाहून कुंभकर्ण तिच्यावर मोहित झाला आणि कालांतराने त्या दोघांचे लग्न झाले. लग्नानंतर कुंभकर्णाने कुंभकर्ण लंकेत निघून गेला, परंतु त्याची पत्नी कर्कटी तेथेच राहिली. काही कालांतरानंतर कर्कटीला भीम नावाचा एक मुलगा झाला. रामायण युद्धात श्रीरामाने कुंभकर्णाचा वध केल्यानंतर कर्कटीने मुलाला देवतांपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. भीम मोठा झाल्यानंतर त्याला आपल्या वडिलांच्या मृत्यूचे कारण समजते. त्यानंतर त्याने देवांचा बदला घेण्याचा निश्चय केला. भीमाने ब्रह्मदेवाची कठोर तत्पर तपश्चर्या करून सर्वात सर्वांपेक्षा ताकदवान होण्याचे वरदान मागितले. त्या काळी कामरूपेश्वर नावाचा एक राजा महादेवाचा मोठा भक्त होता. एके दिवशी राजाला महादेवाची पूजा करताना पाहून भीमाने राजाला महादेवाची नाही तर माझी पूजा कर असे सांगितले. राजाने भीमाच्या आज्ञेचे पालन केले नाही. त्यामुळे क्रोधित झालेल्या भीमाने राजाला बंदी बनवले. राजाने कारागृहात शिवलिंग तयार करून त्याची पूजा करण्यास सुरुवात केली. भीमेला हे पाहून खूप राग आला. म्हणजे भीमाला हे पाहून खूप राग आला. त्यानंतर मित्रांनो, भीम हा कुंभकर्णाचा मुलगा होता. ते पाहून खूप राग आला आणि त्याने तलवारीने शिवलिंगावर तोडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तलवारीने शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला.
त्या कारागृहात, म्हणजे भीमाच्याच कारागृहात. त्यानंतर दे देवता महादेवाला मित्रांनो त्याचा विषय असा झाला की त्या कारागृहात नाही का त्यांना त्या राजाला कैद करून ठेवलं होतं. तिथे त्यांनी महादेवाची एक पिंड बनवली होती आणि त्या पिंडीवर ते रोज पूजा करत असे नित्यनियमाने. तर ते पा एक दिवस त्या भीमाने म्हणजे पाहिले आणि त्याने त्यानंतर त्याला खूप राग आला आणि त्याने त्याच्यानंतर ना ते शिवलिंग तलवारीने तोडण्याचा प्रयत्न केला. असे केल्यावर शिवलिंगातून स्वतः महादेव प्रकट झाले. भगवान शिव आणि भीमांमध्ये घोर युद्ध झाले. युद्धामध्ये भीमाचा मृत्यू झाला. त्यानंतर देवतांना महादेवाला कायमस्वरूपी येथेच वास्तव्य करण्यास विनंती केली. त्यानंतर शिवलिंग रूपात याच ठिकाणी महादेव स्थापित झाले. या ठिकाणी भीमाशंकर या या ठिकाणी भीमाशी युद्ध केल्यामुळे या गावाचे नाव भीमाशंकर असे पडले. तर हे आहे गावाच्या नावाचा इतिहास. यामागचा हा खराखुरा इतिहास आहे मित्रांनो. प्रॉपरली मी डीपमध्ये अभ्यास करून ही माहिती मिळवलेली आहे. आणि त्या घंटेबद्दल तर तुम्हाला सांगितलेलं आहे की पाच घंटा गोळा केल्या, कुठं कुठं दिल्या, काय काय केल्या, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला मी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. तुम्ही जर व्हिडिओ नीट ऐकले असेल तर तुम्हाला त्याच्याबद्दल बी तुम्हाला माहिती मिळाली असेल. ते मदर मेरीचा फोटो आणि ते मी तुम्हाला त्याबद्दल त्या घंटेबद्दल सगळं काही सांगितलेलं आहे मित्रांनो. अशाच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला ऐकायचे असतील तर मित्रांनो तुमचा नवीन मित्र नवीन चॅनल घेऊन आलेला आहे. आपल्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा सगळ्यात पहिलं महत्त्वाचं. आणि जास्तीत जास्त मित्रांनो तुम्ही मला सहकार्य करा की मी अजून तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर आजच्यापुरतं एवढंच होतं मित्रांनो. जर अजून तुम्हाला भीमाशंकरबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा भाऊ छोटा तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल माहिती प्रॉपरली. आणि नवनवीन तुम्हाला जर कुठली माहिती हवी असेल तर मला सांगा, मी तुम्हाला तिथली माहिती पुरवण्याचा प्रयत्न करेल.